या महायुतीमध्ये आम्हाला अबकी बार 400 पार करायचं आहे आणि महायुतीचा हे तिकीट शिवसेनेच्या आमच्या आप्पांना दिलेलं आहे आणि सर्वांनी मिळून ताकद लावून आप्पांना आम्ही सगळ्यांनी निवडून आणावं असं आमच्या ज्येष्ठ नेत्यांपासून आम्हाला सूचना होत्या आणि आम्ही ते पालनच करतो. शिस्त प्रिय आहोत आम्ही. देवेंद्रजींचा मेसेज आहे की बा आपण यावेळेस 400 पार करायचं आहे आणि आमचे तिघं आमदार, कारण तिथे इथे आहेतच आणि तिघं आमदार शहराचे आमचे प्रतिनिधी, सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीने सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला आप्पांच्या मागं ताकदीने उभं राहायचं आहे आणि महायुतीचा खासदार आपल्याला दिल्लीत पाठवायचा. हा पक्षाचा विषय असतो, पक्ष नेतृत्व ठरवत असतं. हा आम्ही पक्षशिस्तीचे लोक आहोत, पक्ष ठरवेन पुढे काय करायचं. नाही, शब्द असा नाही, आमचे आदेश असतात, शब्दाची गरज नाही आम्हाला, आदेश आम्ही पाळतो. आमचे देवेंद्रजी जे उच्च नेते आहेत त्यांनी सांगितलं, बावनकुळे साहेबांनी सांगितलं आणि आमचे सगळे तिघं आमदार आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सांगितलं आणि आप्पांची आमची विनंती होती आणि आम्ही सगळ्यांनी मिळून.
खरं तर अनिल जाधव हे भाजपचे पदाधिकारी आहेत. अतिशय उत्कृष्ट असं काम, सामाजिक काम त्यांचं आहे. निश्चितच त्यांनी देखील प्रयत्न केला होता, परंतु महायुतीचा धर्म त्यांनी पाळला, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं का नाशिक लोकसभेमध्ये महायुतीची ताकद म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि RPI अशा पाचही पक्षाची मिळून खूप मोठी ताकद नाशिक शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी आहे आणि म्हणून आपला महायुतीचा विजय या ठिकाणी निश्चित लाखोंच्या फरकाने या ठिकाणी होईल.